माझ्याबरोबर तिकीट वाटपात महानगरपालिकेच्या 8 जागा देतो म्हटली अगोदर, मी तो सगळा वृत्तांत तुम्हाला सांगितलेला आहे सांगलीच्या मीडियाला, आणि 2 जागा देतो म्हटले शेवटच्या दिवशी, सॉरी म्हटले मला 2च्या वर मला देता येणार नाही. त्या डायलॉग नंतर आजपर्यंत आत्तापर्यंत मान्य चंद्रकांत दादांशी माझं कसलंही बोलणं नाही.
तुम्ही तर म्हटला होता की महापालिकेमध्ये आमच्याशिवाय सत्ता होणार नाही, आम्हाला कुठं मानाचं स्थान मिळेल, तर त्या ठिकाणी आपण पाहिला मग तसं झेडपीमध्ये होईल असं वाटतं का आपल्याला?
एका लुगड्याने म्हातारी होत नाही बाई, ही आपली मराठीतली म्हण आहे. ठीक आहे, महापालिकेला त्यांना वाटलं ते त्यांनी केलं आहे ना. आता नगर जिल्हा परिषद आहेत, अनेक पंचायत समिती अशा आहेत की जिथं निर्णायक भूमिकेत शिवसेना आहे.
याच बोलण्यावरून सांगतो, काल तुम्ही बोलला भाजपची म्हणजे अतिथी ते माती, त्याच प्रश्नाला मी चंद्रकांत पाटलांना विचारलं तर त्याने म्हटले की शंभूराजेंनी मन मोकळं केलं, खूप छान केलं.
हा, शंभूराजे ज्येष्ठ नेते आहेत.
म्हणजे त्यांनी स्वीकारलं की अति तिथं माती झालेली आहे, हे स्वीकारलं ना त्यांनी. याचा अर्थ म्हणजे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला ना की त्यांच्या लोकांकडनं जिथं काय अतिपणा झाला तो योग्य नव्हता, हे सुद्धा दादांनी स्वीकारलं मोठ्या मनानं. चांगली गोष्ट आहे.
या जिल्हा परिषद आता राष्ट्रवादी अजित पवार गट हा राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस बरोबर या ठिकाणी सत्ता स्थापन करताना दिसतोय. साताऱ्यात तुम्ही राष्ट्रवादी बरोबर अजित पवार गटाची
पाटणमध्ये मी वन साइड आहे.
हो सर, राष्ट्रवादी सोबत राष्ट्रवादी
पाटणमध्ये कोणी कोणाबरोबर एकच जागा आली भाजपची पंचायत समितीला नव्या नवसाची, बाकी काय नाही.
तुमचं लुगडं घट्ट झालंय का? म्हणजे सांगलीत पण भाजपला तुमची गरज आहे आणि साताऱ्यात तर महागरज आहे.
काय झालंय मी तुम्हाला सांगतो आता. सोयीस्कररित्या भारतीय जनता पक्ष हा त्यांची भूमिका ठरवत असतो. एकदा मागं ठरलं होतं महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत, प्रयत्न करा स्थानिक नेत्यांनी जिल्ह्यातल्या, समजा जे पालकमंत्री आहेत, जे संपर्क मंत्री आहेत, त्यांनी महायुती करायचा प्रयत्न करा, पण समजा नाही झाली महायुती तर टोकाची भूमिका कोणी घेऊ नका. हे राज्य समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे. पण ते पाळलं गेलं, आमच्या बाजूनं पाळलं, समोरच्या बाजूनं पाळलं गेलं नाही. आणि मग आता जेव्हा सत्ता स्थापन करायची वेळ आली, आता बघा सुरुवातीला ते म्हणले महापालिकेच्या बाबतीत इथल्या की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, पण आता आमची 2 सदस्य संख्या, राष्ट्रवादीची आमच्यापेक्षा जास्त सदस्य संख्या, त्यांनी त्यांना जवळ केलं. म्हणून मी म्हणलं की एका लुगड्यानं कोण म्हातारा होत नाही. अनेक वेळा येतील, अनेक प्रसंग येतील पुढे, त्यावेळी बघू.
जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला घेतले.
पुढच्या पाठीमागे जे अनुभव आलेत आम्हाला, त्या सगळे अनुभव पाठीशी गाठ बांधून आम्ही योग्य असेल ती भूमिका घेऊ. नाही, मला काय म्हणायचंय, राष्ट्रवादी अजितदादा गट सुद्धा महायुतीतलाच आहे, शिवसेना सुद्धा महायुतीतलाच आहे. त्यामुळं आता कसं असतं, ज्यांची सदस्य संख्या जास्त त्यांच्या हातामध्ये सूत्र असतात की कोणाशी बरोबर घेऊन सरकार सत्ता स्थापन करायची, तो त्यांचा चॉईस आहे. त्यामुळं त्यांनी काय वाटलं, त्यांनी काय भूमिका घेतली, काय हरकत नाही आम्हाला त्याच्याबद्दल. राष्ट्रवादीला घेतलं तरी काय, ती सुद्धा महायुतीतला एक घटक पक्ष आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत आम्हाला काही दुःख व्हायचं कारण नाही.
नाही, महापालिकेत गोष्ट वेगळी होती, जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला घेतल्याशिवाय सत्ताच होऊ शकत नाही. अशा वेळी भाजप अजून सुद्धा तुम्हाला गृहीत धरलं जात आहे, धरतात.
नाही, मी म्हणणार होतो मगाशी, पण मी आवरलं बोलायचं. आमची भूमिका ठरवणारे भारतीय जनता पक्ष कोण? ते आम्ही वेगवेगळे लढलो ना. आमच्या धनुष्यबाणाच्या विरोधात त्यांचे कमळचे चिन्ह होतं, त्यांच्या कमळ चिन्हाच्या विरुद्ध आमचं धनुष्यबाणाचं चिन्ह होतं. आम्ही वेगळं लढलोय. आता वेगळं लढल्यानंतर सुद्धा गरज भासली की म्हणायचं नाही ते आमचेच आहेत, ते आमच्याबरोबर. अहो, आमची भूमिका ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही आमची भूमिका ठरवू ना. आणि आमचे निर्णय मी मागे देखील आपल्याला सांगितलं होतं, बाबा उभं राहणं, निवडून येणं आमच्या हातात आहे. निवडून आल्यावर काय भूमिका घ्यायची, सरकार स्थापन करायची, ही शिवसेनेमध्ये आदेश चालतो. तो आदेश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देतील ना आम्हाला. म्हणून मी म्हणलं की माझी आजची सदस्यांच्या बरोबरची चर्चा उद्या किंवा परवा मी मुंबईला गेल्यावर माननीय शिंदे साहेबांच्या कानावर घालेन. सगळं भाजपकडे किती संख्या आहे, समोर किती संख्या आहे, आपण कशी निर्णायक आहोत, ही सगळं सूत्र हे माननीय शिंदे साहेबांच्या समोर मी आणि अनिल सुहास भैया साहेब आम्ही मांडू. साहेब सांगतील आम्हाला काय भूमिका घ्यायची ती.
प्रचारामध्ये
चंद्रपूरमध्ये भाजपनं जो पॅटर्न,
ते देत आहेत ना, वागणूक कोण देते? आम्ही देतोय का?
कारण सत्तेत एकत्र नाही आहे.
आम्ही बघा भाषण करताना पण त्यांच्याबद्दल कधी वेडं वाकडं बोललेलो नाही. अर्वाच्य भाषा, अर्वाच्य शब्द किंवा असंसदीय शब्द बिलकुल आमच्याकडनं त्यांच्याबद्दल कधी काढला गेलेला नाही. त्यांनी काढला का नाही काढला मला माहित नाही, पण वागणूक देणं हा त्यांचा. आता तुम्ही पाहिलं आमच्या आपल्या साताऱ्यामध्ये मी नगरपालिकेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. जिल्हा परिषदेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. काय अवस्था झाली आता? ज्यांनी नाही जमवलं ते कुठं आहे, त्यांना आम्ही किती संख्येनं आहोत तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र आलो तर आम्ही 37च्या पुढे जातोय. बहुमत आम्हाला 33 आहे, ते 26 वरच अडकलेत. त्यामुळे म्हणून मी काल साताऱ्यात बोललो, आती तिथं माती होती, काही मर्यादा पाळायच्या असतात राजकारणामध्ये सुद्धा. ठीक आहे, झालं ते झालं, आता बघू. ठीक आहे.
ओके.
महापालिकेत सत्तेत तुम्ही सहभागी होणार का विरोधी? महापालिकेत सत्तेत सहभागी होणार का विरोधी पक्ष राहणार?
महापालिकेच्या बाबतीतला अद्याप शिवसेनेनं कुठलाही निर्णय घेतलेला नाही.
नाही, पण महापालिकेत ज्या पद्धतीने तुम्हाला
आता जर फॉर्म्युला काढला तर आता तुम्हाला महापालिकेत काही देऊ आणि जिल्हा परिषद.
पालकमंत्र्यांनी.
जर तर वर काय भाष्य करायचं नाही.
नाही, पण साहेब, महापालिकेत ज्या पद्धतीने तुम्हाला वागवलं गेलं 3 नंबर प्रभागापासून ते अगदी शेवटच्या बोलणेपर्यंत, आज त्यांना गरज आहे, मग तुम्ही महापालिकेत काय तुम्ही अल्टिमेटम देणार नाही का?
अल्टिमेटम बंद दाराआड चर्चा करताना द्यायचा असतो, ओपनली नसतो द्यायचा. द्यायचा असला तर.